बुलढाणा येथील सर्पमित्र श्रीराम रसाळ यांनी देवकर पेट्रोल पंपावर रेस्क्यू केला अतिविषारी घोणस साप. बुलढाणा येथील प्रदीप डांगे हे आज 22 ऑगस्टला सकाळी मॉर्निंग वॉक करून परत येत असताना RTO office समोरील देवकर पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी थांबले असता पंपावर असलेल्या कर्मचाऱ्याने सांगितले की एक भला मोठा साप रात्री 2 वाजेपासून लपून बसलेला आहे, असे म्हणत त्याने मदत मागितली. प्रदीप डांगे यांनी लगेच बुलढाणा येथील सर्पमित्र श्रीराम रसाळ यांना फोन करून या अतिविषारी सापाबद्दल माहिती दिली. सर्पमित्र रसाळ काही मिनिटातच पेट्रोल पंपावर पोहोचले व त्यांनी घोणस जातीच्या अतिविषारी सापाला रेस्क्यू करून बुलढाणा फॉरेस्ट कार्यालयामध्ये सकाळी 9 वाजेच्या सुमारास जमा केले आहे.
आज सकाळी नेहमीप्रमाणे आम्ही मॉर्निंग वॉकला राजू घाटामध्ये गेलो आणि परत येत असताना या ठिकाणी देवकर पेट्रोल पंपावर गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी थांबलो असताना इथले कर्मचारी, काय नाव दादा? सागर वानखेडे यांनी मला या ठिकाणी सांगितलं की तुमच्याकडे कोणी सर्पमित्र यांचा नंबर असेल तर सांगा. या ठिकाणी भला मोठी एक घोणस या ठिकाणी खूप अत्यंत जहरी विषारी साप त्याला आपण ओळखतो. तर मी लगेच आमच्या रसादादांना फोन केला. रसादादांनी तुरंत फोन उचलून आणि या ठिकाणी ताबडतोब येऊन या घोणस या सापाला रेस्क्यू केलेला आहे. आणि दादांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी तत्परतेने या ठिकाणी येऊन या सापाला रेस्क्यू करून केलेला आहे. धन्यवाद.